नमस्ते, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज मी बनवते बघा badam milkshake, अगदी बाहेर भेटतं तसंच. इथे मी अर्धा लिटर दूध घेतले आणि त्याच्यातून एवढं दूध काढून घेतले बदाम वाटायसाठी. आता हे दूध आपण चांगलं उकळून घेऊ, म्हणजे अर्ध होईल तसं घट्ट. इथे बघा बदाम घेतलेत मी, असं भिजवून यांचं साल काढून घेतले बदामचे. आता यांना आपण वाटून घेऊ मिक्सरला. आणि हे दूध उरून घेतलं होतं, हे याच्यात टाकून आपल्याला वाटून घ्यायचं. इथं बघा असं मी मिक्सरला बदाम वाटून घेतले बघा, सगळं दूध टाकून जे गिलासात घेतलं होतं ते सगळं दूध टाकून हे असं पेस्ट बनवून घेतली आहे. इथं बघा दूध असं उकळून घेतलं आहे मी आता. आता याच्यामध्ये मी टाकणार इथं बदाम असे बारीक करून घेतले आणि पण मिक्स करून घ्यायचं आपल्याला चांगलं. दूध आपल्याला हलकंसं घट्ट करायचं आहे, जास्त नाही. आणि इथं बघा साखर घेतली आहे. साखर तुम्हाला जसं गोड लागेल तसं घ्या. इथं मी तीन चमचे घेतली साखर. आता हे पण साखर आपण याच्यात मिक्स करून घेऊ, चांगली घोळून घेऊ दुधामध्ये. इथं बघा साखर आणि बदाम मी चांगलं असं मस्त याच्यात शिजवून घेतलं आहे. साखर विरघळली आहे आणि त्याचे बदाम वाटून घेतले होते पण टाकू याच्यात. आणि याला आपल्याला अजून शिजवून घ्यायचं, म्हणजे हलकंसं असं घट्ट करायचं याच्यात. आता याच्यामध्ये टाकणार आहे बघा मी केसर. आता हे चांगलं आपल्याला होऊ द्यायचं, हलकंसं घट्ट होऊ द्यायचं, जास्त नाही. हे बघा इथं कमी गॅस केलेला आहे मी. दूध आपल्याला अजून अर्ध करून घ्यायचं आहे, याला अजून शिजवून घ्यायचं आहे आपल्याला, ताकी दूध अर्ध कमी झालं पाहिजे आणि घट्ट व्हायला पाहिजे हलकंसं. हे बघा चांगलं असं मी याला घट्टसं करून घेतलंय बघा, किती मस्त कलर पण आला आपल्या बदाम मिल्कशेकला. आणि इथे मी लहान टोप घेतला होता म्हणून सतत मी याला चमच्याने असं ढवळून घेत होती. तुम्ही असं वाटलं असं पस्सर भांडं घ्या, म्हणजे दूध बी असं उते जाणार नाही का काय नाही, सांडणार नाही. हे बघा आता याला थंड होऊ द्यायचं आहे मस्त, आणि मग याला गिलासात ओतून घेऊ. तयार आहे बघा badam milkshake. इथे मी गिलासात ओतून घेतले थंड करून. आता याच्यावर टाकणार आहे मी इथे बदामचे असे बारीक काप करून घेतलेत. आता याच्यावर टाकते बदाम. ते व्हिडिओ आवडत असतील तर एक लाईक आणि सबस्क्राईब जरूर करत जावा चॅनलला माझ्या.